राम राम मंडळी, आज आहे गुरुवार, तर आपण साबुदाण्याची खिचडी कशी तयार करणार ते बघा. हा असा मस्त लाल होईपर्यंत बटाटा भाजून घ्यायचा. पहा, याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि मीठ वाटून साबुदाण्यामध्ये टाकले आणि हे टाकते शेंगदाण्याचं थोडंसं कूट. तर बघा, हे साबुदाणे बटाट्यामध्ये ॲड केले अंधार धरण्यासाठी. आणि हे चांगलं फुलेपर्यंत, साबुदाणे चांगले मोठे मोठे होईपर्यंत चांगलं बारीक गॅसवर मंदाच्यावर भाजून घ्यायचं. तर आपण आता हे हलवून झालेले एक दहा मिनिटासाठी ह्याला आहे ना गच्च झाकण ठेवायचं याच्यावरती आणि झाकून ठेवायचं आणि बारीक गॅस करायचा, जेणेकरून आतल्यात साबुदाणे फुलले पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे हे साबुदाणे मस्तपैकी आतल्यात शिजलेत आणि मस्त फुललेत. तर या मंडळी, साबुदाणे तयार आहेत चहा आणि साबुदाणे खायला.